इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
दोन महिने कमाईविना बैठे असलेले मच्छीमार बांधव दिनांक एक ऑगस्ट रोजीपासून समुद्रात होडी लोटण्याच्या तयारीत आहेत. परंतु समुद्रात वादळी वाऱ्याचा अडसर असल्यानं कोळी बांधव चिंतेत सापडले आहेत. गेले दोन महिने बंद असलेल्या मासेमारीच्या महत्त्वाच्या पहिल्या हंगामात होड्या समुद्रात लोटण्यासाठी मच्छीमार बांधव उत्सुक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. यासाठी किनाऱ्यावर बोटींची दुरुस्ती आणि इतर कामी लगबग सुरू झाली आहे. उदरनिर्वाहाचं साधन असलेल्या मासेमारीच्या व्यवसायात वर्षभर मच्छीमार गुंतून गेलेला असतो. मात्र पुन्हा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच मासेमारीचा हंगाम सुरू होण्याच्या आशेने मच्छीमार बांधवांची तयारी दिसून येत आहे. समुद्रात मासेमारीसाठी समुद्राला शांत होण्याच्या विनंतीसाठी समुद्रात पूजा अर्चा केली जाते. यावर्षी पाऊस उशिरा सुरू झाला आहे, परंतु यावर्षी जुलै महिना संपत आला तरी पाऊस वारा थांबत नसल्यानं सध्या कोळी बांधव चिंतेत सापडले आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.